सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन तीस मे सर्वांचे विस्मरण करून रामच आठवावा अकरतेपणे करीत राहावे कर्म हाच परमात्मा आपलासा करून घेण्याचा मार्ग न करावा कोणाचा द्वेष मत्सर सर्वात पहावा आपला रघुवीर परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन जेथे जेथे जावे चटका लावूनच यावे याला उपाय एकच जाण रघुनाथा वाचून न आवड दुजी जाण देहाचे दुःख अत्यंत भारी रामकृपेने त्याची जाणीव दूर करी मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम हे पूर्ण जाणून की माझा त्राता राम अभिमान नसावा तिळभरी निर्भय असावे अंतरी जे दुःख देणे आले रामाचे मनी ते तू सुख सुखमानी देह टाकावा प्रारब्धावर आपण मात्र साधना होऊन नाही जाऊ दूर मी असावे रामाचे याहून जगी दुसरे न दिसावे साचे प्रपंचातील सुख दुःख ठेवावे देहाचे माथा आपण न सोडावे रघुनाथा आपण नाही म्हणू कळले जाण ज्ञानाचे दाखवावे अज्ञान दोष न पहावे जगाचे आपले आपण सुधारून घ्यावे साचे कोणास न लावावा धक्का हाच नेम तुम्ही राखा एक रामसेवा अंतरी सर्वाभूती भगवद्भावधरी राम रामजाचा धनी त्याने न भावे दैन्यवाणी नका मागू कुणा काही भाव मात्र ठेवा रामापाई वाईटातून साधावे आपले हित हे ठेवावे मनी निश्चित भगवंताचे विस्मरण हे वस्तूच्या मोहाला कारण म्हणून भक्ती व नाम या शिवाय ऐकू ये कोणाचे ज्ञान परिस्थितीचा निर्माता परमात्मा जाण त्यातच त्यास पहावे आपण सर्वकर्ता राम हा भाव ठेवता चित्ती खऱ्या विचारांची जोडेल संगती व्यवहारातील लाभ आणि हानी मनापासून आपण न मानी मी आहे रामाचा ही जाणीव ठेवून मनी सुखाने वर्तत जावे जनी एकच क्षण ऐसा यावा जेणे सर्वांचे विस्मरण करून रामचा आठवावा रामावेण उठे जी जी वृत्ती त्यासी आपण न व्हावे सांगाती मी रामाचा हे जाणून वृत्ती ठेवावी समाधान धन्य मी झालो रामाचा होऊन राहिलो ही बनवावी वृत्ती जेणे संतोषेल रघुपती वृत्ती बनविण्याचे साधन राखावे परमात्म्याचे अनुसंधान शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती तशी नाही बनली विषयाधीन जरी होय वृत्ती तरी दुरावेल तो रघुपती संतांची जेथे वस्ती तेथे आपली ठेवावी वृत्ती सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हेची तुम्हा परमप्राप्ती नामामध्ये ऐसी सत्ता जेणे जोडे रघुनाथा नामापरते न मानावे हित हेच आजवर सांगत आलो सत्य भगवंताला आपले होणे आवडते फार श्रीरामनामी रहावे खबरदार रघुनाथ स्मरणात असावे आनंदात तेथे न चाले कोणाची मात जानकी जीवन स्मरण जय जय राम